हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, ई केवायसी आणि त्याचे प्रश्न आणि सोबतच नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे सतरावा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता, आतुरता, उत्कंठा महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना लागलेली आहे. त्यामध्येच नवीन जी आर आलेला आहे आणि ई केवायसी बाबत मोठी खुशखबर, मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, या जी आर मध्ये काय सांगितलेलं आहे काय नाही अशा सगळ्याच खुशखबर मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिली खुशखबर हीच असणार आहे की जी आर प्रसिद्ध झालेला आहे, जी आर प्रसिद्ध झालेला आहे. त्याचबरोबर पती नाही, वडील नाहीत, त्यांना आता पर्यायी ऑप्शन सुविधा उपलब्ध झाली आहे आणि ही पर्यायी ऑप्शन सुविधा दोन्ही स्वरूपामध्ये असणार आहे, ऑनलाईन प्लस ऑफलाईन. म्हणजे ज्या बहिणींना ऑफलाईन करणे पॉसिबल होत आहे त्यांनी ऑनलाईन करा, ज्या बहिणींना ऑफलाईन करायचे त्या बहिणींना ऑफलाईन करा. मग ही जी प्रोसेस आहे ती कशा पद्धतीने करायची आहे ऑनलाईन ऑफलाईन, हे सगळंच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा सोळावा हप्ता कोणाला भेटलेला आहे, कारण आता सतरावा हप्ता सुद्धा तुम्हाला भेटणार आहे, कारण त्यासाठी तुम्हाला ई केवायसी ची गरज नसणार आहे. ज्या बहिणींची ई केवायसी चुकली, ज्या बहिणींना ई केवायसी करताना काही अडचणी झाल्या, त्या प्रत्येकच बहिणीला काय भेटणार आहे, नोव्हेंबरचा हप्ता भेटणार आहे. याला डोळे झाकून तुम्ही आता विश्वास ठेवा की सतरावा हप्ता तुम्हाला येणार म्हणजे येणार. तर या जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे तर नक्की आपण समजून घेऊयात. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण की तुमच्यासाठी सगळ्याच आनंदाच्या बातम्या या ठिकाणी घेऊन आलोय. बघा लाडक्या बहिणींनो, कालची तारीख होती अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला मोठी अपडेट आलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. काय दिलेलं आहे, या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी प्रमाणीकरणासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मुदतवाढ देण्याबाबत अशा पद्धतीचा हा जी आर होता. आणि या जी आर मध्ये सगळं वाचण्यापेक्षा आपण डायरेक्टली त्या मुद्द्यावर जाऊ की ई केवायसी ची जी मुदतवाढ झाली आहे ती बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याबाबत, बरोबर, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजेच काय, जी डेट कालची लास्ट डेट होती अठरा नोव्हेंबर, तर त्याला आता वाढून किती करण्यात आली आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आता मी तुम्हाला असं म्हणणार नाही की आपण मागण्या केल्या होत्या त्या पूर्ण झाल्या. अरे लाडक्या बहिणींनो, काही युट्यूबर्स काही म्हणताय की आम्ही मागण्या केल्या, हे केलं ते केलं, त्या मुद्द्यावर जायचं नाही मला. फक्त एवढं म्हणायचं आहे की जर एवढ्या करोडो बहिणींची काय होती ई केवायसी बाकी होती तर ते मुदतवाढ होणारच होतं. तर बरं बघा लाडक्या बहिणींनो, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट ठरलेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॅसेजमध्ये आलेला आहे, या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाही किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई केवायसी करावे. त्यानंतर त्यांनी त्यांचे पती किंवा अथवा वडील यांचे अधिकृत प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा मान्य न्यायालयाचे आदेश त्याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे द्यावी. बघा इथे सर्वात महत्त्वाचा शब्द आहे अंगणवाडी सेविका. अंगणवाडी सेविका म्हणजे काय, तुम्हाला इथे काय करायचे, पहिली स्टेप स्वतःची ई केवायसी करायची आहे, म्हणजेच काय, हाफ ई केवायसी. आणि हे जर बघितलं असेल तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी पहिला होतो की तुम्हाला सर्वांना सांगितलं होतं की तुमची हाफ केवायसी करून घ्या.
बरोबर. आणि काही युट्यूबर चुकीचे सांगत होते की हाफ केवायसी करू नका, तिथंच एडिटचं ऑप्शन येणार आहे. ते व्हिडिओ लाखो व्ह्यू असतात आणि मी एवढे प्रामाणिक व्हिडिओ बनवतो पण त्याला व्ह्यूज नसतात. तर लाडक्या बहिणींनो थोडंसं बघत चला, जिथे क्वालिटी आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन भेटतं त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बघत चला, बरोबर. तुम्हाला पहिले काय करायचे, हाफ केवायसी कंप्लीट करायची आहे आणि त्याच्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे हे सगळे कोणाकडे द्यायचे आहेत, अंगणवाडी सेविका. आता जर तुम्ही जर वेगळ्या ठिकाणी राहत असाल, त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका नसेल तर अशा वेळेस तुम्हाला दुसरंही ऑप्शन उपलब्ध असणार आहे. तुम्ही डायरेक्टली जिल्हा महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे सुद्धा जमा करू शकता. हे दिलेलं नाहीये पण आदितीताई तटकरेंनी त्यांच्या भाषणामध्ये सांगताना हे स्टेटमेंट दिलेलं आहे. काय सांगितलेलं आहे की जर तुम्ही अंगणवाडी सेविकांजवळ उपलब्ध नसेल अंगणवाडी सेविका तर अशा वेळेस तुम्ही डायरेक्ट जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन तो अर्ज सुद्धा त्या ठिकाणी देऊ शकता. पण कधीपर्यंत द्यायचा आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. आणि हाफ केवायसी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता ज्या बहिणींकडे प्रमाणपत्र नाहीये, कोणतेच नाहीये, कशा बहिणी आहे की त्या वडिलांपासून विभक्त राहतात, अशा काही बहिणी आहे की त्या पतींपासून विभक्त राहतात किंवा वडील निघून गेलेले आहेत, पती निघून गेलेले आहेत, अशा बहिणींना ॲफिडेव्हिट करा. ॲफिडेव्हिट करा कुठून, तहसीलमधून. ही सुद्धा न्यूज मी तुम्हाला सांगतोय आणि मी सांगणारा एकमेव असेल, बरोबर. काय जे आलं ते आलं म्हणते, बाकीचे युट्यूबर्स काय म्हणतात, आलं तर आलं म्हणते, माझी मागणी होती, पण असे मुद्दे उचलत नाही. म्हणून ज्या बहिणींकडे पती नसेल किंवा वडील पळून गेले असतील, बरोबर, दुसऱ्या व्यक्तीबरोबर, तर अशा वेळेस काय करा लाडक्या बहिणींना, तुम्ही तहसीलमधून ॲफिडेव्हिट करा आणि तुमचं जे सेल्फ डिक्लेरेशन असतं तो नेऊन तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविकाकडे किंवा जिल्ह्याच्या जे महिला बाल विकास विभागाकडे जाऊन देऊ शकता. मग काय करतील, तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे दिलं तर अंगणवाडी सेविका त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल करण्यात आलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलां महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांची ई केवायसी करण्यापासून सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारीकडे करतील. म्हणजे काय, जर तुम्ही तुमचा अर्ज अंगणवाडी सेविकांकडे दिला आणि ते कोणाकडे जातील, मग इथे जातील बाल विकास प्रकल्प अधिकारीकडे म्हणजे सीडीपीओ या पदाकडे जातील. मग ते काय करतील, यांच्या मार्फत जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी, बरोबर. मग यांच्यापासून ते कुठे जातील, जिल्हा व महिला बाल विकास विभागाकडे. त्यानंतर जिल्हा व बाल विकास अधिकारी यांना आयुक्त महिला व बाल विकास यांच्यामार्फत शासनाची शिफारस करावी. आता हे तर ऑफलाईन आहे, पण इथे तुम्हाला शुअरिटी कुठे मिळणार की बाबा माझी ही केवायसी कंप्लीट झालेली आहे, ती कधी करतील नाही करतील, पहिलेच कामाचा बोजा एवढा आहे आणि हे तुम्हाला अधिकारी माहिती आहे कसे आहेत. तर मला इथे हे म्हणायचं आहे की ही जी प्रक्रिया आहे तर अगदी बरोबर आहे, पण याचं काय त्याचा ॲक्नॉलेजमेंटमध्ये त्या लाडक्या बहिणींना काहीतरी प्रमाणपत्र द्यावं की नाही बाबा तुमची ई केवायसी कंप्लीट झाली, ही मी आता लाडक्या बहिणींकडनं मागणी करतो. कारण असंख्य अशा लाडक्या बहिणी ज्या डॉक्युमेंट सबमिट करतील पण जेव्हा त्यांना काही भेटणार तेव्हा त्यांना काय समजणार त्याची ई केवायसी कंप्लीट झालेली आहे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो माझे काही प्रश्न आहेत, ते प्रश्न मी तुम्हाला सांगू इच्छितो की अशाही काही लाडक्या बहिणी आहे ज्यांच्याकडे मोबाईलच नाही आहे, बरोबर, सोबतच त्यांचा मोबाईल आधारशी संलग्न नाही आहे, मग अशा बहिणींनी काय करावं, किंवा ज्या बहिणींचं पात्र नाव म्हणजे पात्र यादीमध्ये नाव नाही अशा बहिणींना मेसेज एरर येतोय त्यांनी काय करावं, ज्या बहिणींना ओटीपी जात नाही अशा बहिणींनी काय करावं, बरोबर, ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही आहे अशा बहिणींनी काय करावं. तर हेही प्रश्न आता आदित्य तुम्ही इतकी पत्रकार परिषद घेतली तर हेही प्रश्न तुम्ही लवकरात लवकर सोडवावे ही माझी अंतःकरणातून इच्छा आहे आणि माझ्याच लाडक्या बहिणींची सुद्धा इच्छा आहे.
बरोबर. बघा इथे दिले जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. हे स्वतः आदित्य आदित्यने त्यांच्या फेसबुक हँडलला सुद्धा टाकलं होतं, म्हणून मी या ठिकाणी घेऊन आलोय. जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे आणि दुसरं ऑप्शन काय, अंगणवाडी सेविका. मग आता ही जी ई केवायसी आहे ती कशी करावी हाही प्रश्न तुमच्या समोर आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, जी तुमची हाफ केवायसी कशी आहे, जी न्यू प्रोसेस कशी आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगतोय. H T T P dot colon Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर लाडक्या बहिणींनो अशा पद्धतीचं वेबपेज तुम्हाला दिसेल. मग तुम्हाला इथे टिक करायचं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही अशा पद्धतीचं वेबपेज तुमच्या समोर ओपन होईल. तिथे लिहिलं असेल ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मग काय करायचं आहे, लाभार्थी आधार क्रमांक म्हणजे तुमचा आधार क्रमांक टाकला, बरोबर. टाकल्यानंतर हा जो कॅप्चा कोड आहे या ठिकाणी टाका, टाकला. त्याच्यानंतर मी सहमत आहे वर सो टिक करा आणि ओटीपी पाठवावर सेंड करा. असं जर तुम्ही केलं तर लाडक्या बहिणीनं it might be possible की अशा पद्धतीचे एरर येऊ शकतात, बरोबर. आले त्याला रिफ्रेश करा, दोन ते तीन वेळा रिफ्रेश करा. जर अजूनही तुम्हाला एरर येत आहे, अनएबल टू सेंड ओटीपी किंवा तुमचं नाव पात्र यादीत नाही, असे जर एरर असेल तर अजून एक ते दोन दिवस थांबा. कारण आपण जी मागणी करतोय सरकारकडे ती मागणी पूर्ण होणार म्हणजे होणार. अशा असंख्य लाखो बहिणी आहेत, तुम्हीच नाही द्यायला लाडक्या बहिणींनो, अशा असंख्य लाडक्या बहिणी बहिणी आहेत की त्यांना या प्रॉब्लेम येत आहे. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना अशा पद्धतीचा प्रॉब्लेम येत आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर त्यांची यादी जितक्याही बहिणी कमेंट करतील त्यांची यादी मी सरकारकडे पाठवतो, माझ्या म्हणजे कलिग्स आहेत त्यांच्याकडे मी ते पाठवतो. तुम्हाला ओटीपी ओटीपी आल्यानंतर या ठिकाणी काय करा, सबमिट करा. सबमिट केल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला काय येणार आहे सांगू मी ते, दहा मिनिट वेट करायचं आहे. कधी मध्ये ओटीपीला वेळ होतो की ओटीपी येत नाही काही टेक्निकल अडीअडचणीमुळे, तर अशा वेळेस तुम्ही रिफ्रेश करता तर तो ओटीपी मग दुसरा आला की तो इनव्हॅलिड दाखवतो, म्हणून थोडासा वेट करा. इथे ओटीपी करा आणि सबमिट करावर टिक करा. सबमिट झालं तर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं नवीन पेज येतं. अशा पद्धतीचं काय तर नवीन पेज ओपन होतं. तर या प्रोसिजरमध्ये तुम्हाला थांबायचं आहे, बरोबर, कारण की आपल्याकडे वडील आणि पतीचा आधार क्रमांक नाहीये. झाली आपली केवायसी, स्वतःची ई केवायसी झाली. मग तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे ते जाऊन अंगणवाडी सेविकाकडे द्या, ते नसतील तर जिल्ह्याच्या जिल्हा व माल जिल्हा व महिला बाल विकास अधिकाऱ्याकडे द्या. आणि त्याच्यानंतर जर आता एक ते दोन दिवसांमध्ये त्यांनी असं म्हटलं आदित्य यांनी की त्यांच्या फेसबुक हँडलला आणि पोस्ट करून सांगणार आहे की इथे ऑनलाईन सुद्धा ऑप्शन येणार आहे. ऑनलाईन जेव्हा ऑनलाईन ऑप्शन येईल त्यावेळेस मी योग्य व्हिडिओ बनवेल. तर लाडक्या बहिणींनो, I hope मी तुम्हाला सगळीच माहिती दिलेली आहे. आणि हा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे कधी भेटणार आहे हे सुद्धा मी सांगितलं, डिसेंबरच्या शेवटपर्यंत कोणाला भेटणार आहे, सगळ्याच बहिणींना भेटणार आहे. ज्या बहिणींची ई केवायसी झाली, ज्या बहिणींची ई केवायसी नाही झाली, ज्या बहिणींची ई केवायसी चुकली त्या बहिणींना. पण आता मी सरकारकडे पुन्हा एक मागणी करतो की ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही आहे, ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे, ज्या बहिणींचं पात्र यादीमध्ये नाव नाही आहे आणि ज्या बहिणींची ई केवायसी चुकली, बरोबर, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींची ई केवायसी चुकलेली आहे, कारण त्यांचे सर्वांची नावं मी आता सरकारकडे पाठवणार आहे, माझ्या मित्र मित्रांना भेटणार आहे. तुम्ही म्हणाल सर कसं पाठवणार आहे, कारण माझे जे विद्यार्थी आहे किंवा माझे जे कलिग आहे मी त्यांच्यापर्यंत ते तुमची इन्फॉर्मेशन पोहोचवणार आहे. आणि लाडक्या बहिणींनो ती इन्फॉर्मेशन अत्यंत महत्त्वाची असणार आहे, म्हणून तुम ती इन्फॉर्मेशनला त्या इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सरकार ते पूर्ण करतील अशी माझी अपेक्षा आहे. तर तुम्ही आता बघा तुमचं काम आहे, तुम्ही सपोर्ट करा लाडक्या बहिणींनो. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.